मित्रांनो, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. आज मी तुम्हाला बोधकथा या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहे मनोहर पाटील. या पुस्तकाचे लेखक आहे मनोहर पाटील. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त 100 रुपये. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी आज तुम्हाला बोधकथा या पुस्तकातल्या खूप छान गोष्टी सांगणार आहे. या पुस्तकात चार का पाच कथा आहेत. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी पण दिलेल्या आहेत आणि या पुस्तकात चार गोष्टी दिलेल्या आहेत. त्यातल्या मला दोन गोष्टी खूप आवडलेल्या आहेत. त्या गोष्टींचं नाव आहे सिंह आणि उंदीर, पहिली गोष्ट. दुसरी गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. तहानलेला कावळा या व्हिडिओवर मी पहिले पण एक या गोष्टीवर पहिले पण मी एक व्हिडिओ काढून घेतलेला आहे. मी आज तुम्हाला ते व्हिडिओ सांगणार आहे. पहिली गोष्ट सांगणार आहे सिंह आणि उंदीर. चला आता सुरुवात करते. एक सिंह होता आणि एक उंदीर होता. एके दिवशी सिंह सिंह ते त्याच्या त्याच्या एकदा सिंह एका झाडाखाली झोपला होता. तिथंच एका उंदराचं घर होतं. ते उंदीर खूप शरारती होता. उंदीर खूप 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 परेशान करत आहे दुसऱ्यांना. पण तेव्हा तिथे एक सिंह होता. मग नंतर उंदीर त्या सिंहाला बघितलं. सिंह खूप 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 शांतीने झोपेल होता. मग नंतर उंदीर तिथं आला. उंदीर तिथं आला आणि सिंहाच्या अंगावर उड्या मारायला लागला. सिंहाच्या पोटावर ते खेळू लागला. सिंहाच्या पूचवरून ते झोका घेऊ लागला, घसरगुंडी खेळू लागला. असंच त्यानं खूप वेळ, खूप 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 वेळ खेळत बसला. मग नंतर उंदरानं खूप जोरात पोटावर उडी मारली. तेव्हा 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 सिंहाला खूप जोराचं दुखलं. मग सिंह खूप ओरडला आणि तेव्हा लगेच सिंहानं उंदराला बघितलं. उंदीर पळाला, पण सिंह खूप फार ते उंदीर पळाला. उंदीर त्याच्या पळत पळत बिलामध्ये गेला. सिंहाने ते बिलात हात घालून उंदराला बाहेर काढलं आणि उंदराला म्हणाला, "आता मी तुला खाऊन घेतो, आता मी तुला खाऊन घेतो." उंदीर म्हणाला, "मला क्षमा करा राजा, मला क्षमा करा. मी आजपासून कधीच कोणाला असं मजाक करणार नाही. मला माफ करा." मग सिंह म्हणाला, "नाही, मी आता तुला माफ करू शकणार नाही. आता मी तुला खाऊन घेणार."
तू किती जणांचं असंच केलं असेल. मग उंदीर म्हणाला, नाही नाही, नका, मला माफ करा. मग उंदीर खूप लढाला. सिंहाला दया आली. सिंहाला दया आली. सिंह म्हणाला, बरं चल, आता मी तुला माफ करतो, जा तू इथून. मग उंदीर पळत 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 त्याच्या बिळामध्ये डबल जाऊन लपला. मग एके दिवशी असंच सिंह जंगलात फिरत होता. फिरता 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 त्याला एका जाळ्यात ते अटकला. त्या जाळ्यात अडकला तेव्हा तिथं शिकारी नव्हते. त्याची किस्मत चांगली होती म्हणून तिथे शिकारी नव्हते. शिकारी त्याच्या गावी होते. शिकारी येत होते आणि मग तिथे उंदीर आला. उंदीर म्हणाला, अहो, तुम्ही इथं कसं काय या जाळ्यात कसं काय अटकले? मग सिंह म्हणाला, मला वाचवा, वाचवा. मग उंदीरनं त्या दिवशी आठवलं की हे ना आपल्याला उंदरानं कसं हे सिंहानं त्याला कसं सोडून. मग उंदराला आठवलं की त्यानं त्याला कसं वाचून दिलं. मग नंतर उंदरानं त्या सिंहाचं जाळं कापून टाकलं. तेव्हाच तिथं ते सिंह पकडणारे आले आणि लगेच ते तिथून पळून गेले. आणि मग सिंह पकडणारे डबल त्याच्या घरी गेले. आणि मग नंतर राजाने समजा जंगलाच्या त्याला प्रसन्न केलं आणि त्याला एक अबाउट दिला. सिंह खूप प्रसन्न झाला. मी तुम्हाला ही पहिली गोष्ट सांगितलेली आहे. दुसरी गोष्ट आहे तहानलेला कावळा. तर एक तहानलेला एक कावळा होता. ते त्याच्या काकाच्या इथं जायचं होतं. त्याचे काका खूप चतुर होते. ते त्याच्या काकाशी खूप बोलायचं. आणि मग ते काकाच्या इथं गेला. त्याला खूप तहान लागली. त्याने एका झाडाखाली बघितलं की पाण्याचं घडे. मग त्यानं त्या पाण्याच्या घड्यात दगडं टाकले, पाणी वर आलं आणि पिलं. धन्यवाद.